shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशांमध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. या आषाढी एकादशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचे पुण्यफळ प्राप्त होते आणि म्हणून अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण आषाढी एकादशीचे व्रत हे आवर्जून करत असतात. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे योगनिद्रेत जातात. क्षीरसागरात शेषनागावरती ते शयन करतात आणि हा संपूर्ण कालावधी 4 महिन्याचा असतो. कार्तिकी एकादशीला ते योगनिद्रेतून बाहेर येतात. या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे म्हटले जाते. आषाढी एकादशीपासून हा चातुर्मास सुरू होतो आणि म्हणून या दिवसाचे खूप मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. धार्मिक दृष्टीने आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरी चालेल, परंतु तुळशीला आवर्जून अर्पण करा ही एक वस्तू. करोडोंचे कर्ज फिटेल, प्रत्येक कामात यश मिळेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुळशीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे. आपल्या हिंदू धर्मात तुळस ही अत्यंत पवित्र आणि शुभ मानली जाते.
तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसोबतच देवी लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की जर आपण या दिवशी लक्ष्मीची पूजा केली तर भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात. ज्या प्रकारे देवी लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे, त्याचप्रमाणे भगवान विष्णू देखील लक्ष्मीची सेवा ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आषाढी एकादशीला ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदेल. तसेच हा उपाय केल्याने घरात देवी लक्ष्मी वास करेल, घरात धनधान्याची वृद्धी होईल. तसेच हा उपाय घरात केल्याने घरात जी काही नकारात्मकता आहे तर ती देखील नष्ट होईल आणि घरात एक सकारात्मक ऊर्जा ही देखील निर्माण होईल. तसेच घरातील सर्व आर्थिक अडचणी देखील दूर होतील. जर तुमच्या घरात पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुम्ही भरपूर कष्ट आणि मेहनत करता परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य फळ मिळत नसेल, म्हणून तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल, तसेच तुमच्यावर भरपूर असं कर्ज असेल, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल, इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल, तुमच्या घरात गरिबी असेल तर हा उपाय तुम्ही आषाढी एकादशीला आवर्जून करा. हा उपाय केल्याने घरातील दरिद्रता, गरिबी ही देखील निघून जाते. देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीचा आणि पिवळा रंग हा विष्णूंचा आवडता रंग आहे. त्यामुळे या रंगाचे कपडे परिधान केले तर आपल्याला शुभफळ प्राप्त होते. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची, विठ्ठलाची किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुळशीचे पाने पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्ही भगवंताला प्रसन्न करता आणि यानंतर काही उपाय जर केले तर देवाचे आशीर्वाद त्या उपायाला लाभत असतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीपाशी स्वच्छता करून घ्यायची आहे. तुळशीपाशी काही घाण पडलेली असेल, चप्पल असेल, बूट असेल, अस्वच्छ असेल तर या दिवशी जर आपण ती स्वच्छ केलं नाही तर ती नकारात्मक ऊर्जा, ती दरिद्रता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला उपाय करण्या अगोदर तुळशीपासली जी जागा आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एका प्लेटमध्ये थोडीशी हळद किंवा तांदूळ घेऊन त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे.
यानंतर तुम्हाला एका ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला 1 ते 2 चमचा ऊसाचा रस जो असतो तर तो घ्यायचा आहे आणि यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना तुळशीच्या कुंडीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या उजव्या हाताने तो ऊसाचा रस जो आहे तर तो तुळशीच्या मुळापाशी अर्पण करायचा आहे. आता हा रस अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट ही आपल्याला ध्यानात ठेवायची आहे की आपला स्पर्श हा तुळशीला होणार नाही. अगदी हळूवारपणे हा रस आपल्याला अर्पण करायचा आहे, कारण या दिवशी माता तुलसी ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते, त्यामुळे त्या व्रतामध्ये कोणतेही अडथळे येऊ नये म्हणून आपल्याला तुळशीला स्पर्श न करता हा उसाचा रस जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. आता असे म्हटले जाते की एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये किंवा स्पर्श करू नये. तर पहा, या दिवशी काही अशा वस्तू आहेत त्या जर आपण अर्पण केल्या तर देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि या वस्तू फक्त आपण खास तिथीवरतीच अर्पण करू शकतो. जसे की ऊसाचा रस हा आषाढी एकादशीला जर माता तुळशीला अर्पण केला तर देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि तिच्या व्रतामध्ये कुठलेही अडथळे हे देखील येत नाही. आता ऊसाचा रस अर्पण केल्यानंतर तुम्हाला या तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहेत तर ती व्यक्त करायची आहेत. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, दोघांचं एकमेकांशी अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, तर या दिवशी स्त्रियांनी तुळशीला सौभाग्यवतीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला लाल वस्त्र आणि 2 हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू हे आवर्जून अर्पण करायचं आहे. असं म्हटलं जातं की जर या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी या वस्तू माता तुलसीला अर्पण केल्या तर पती पत्नीमध्ये ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहेत तर ती दूर होते आणि दोघांमध्ये प्रेमाचं नातं हे निर्माण होते. तर हा एक उपाय देखील तुमच्या आयुष्यात जर अशा समस्या असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.